मस्तपैकी आता बांगडे आतमध्ये वरून घातलेत आणि तुम्ही बघू शकताय कलर बघा किती मस्त आलाय.
हम्म. ह्याच्यात मजा वेगळी आहे. ठेसा मसाला चांगला आतमध्ये सारं चिरी जरा मोठीच मारली मी.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे बांगड्याचं कालवण. घरच्या घरी मस्त बांगड्याचं कालवण कशा बनवायचं. गावाकडे तुम्ही मासे आम्ही घेतो, त्याची रेसिपी करतो, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघत असता. आणि आपल्या रेसिपी ह्या पारंपरिक अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपी बऱ्याच जणांना बघायला आवडतात. आणि त्यातल्या त्यात फिशच्या, कारण की आमचं गाव हे खाडी किनारी आहे आणि आम्ही खूप सारे रेसिपी अगोदरसुद्धा दाखवलेल्या आहेत मच्छीच्या वगैरे. सो तुम्हाला बऱ्याच जणांना उत्सुकता असते की दादा जास्तीत जास्त रेसिपी व्हिडिओ मला दाखव, आणि त्यातल्या त्यात फिशच्या, आणि त्या आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत असतो. मागे पण आईच्याची वाकटीची रेसिपी वगैरे असे दाखवलेले, सुकट वगैरे रेसिपी. बऱ्याच जणांनी छान रिस्पॉन्स दिलेला की दादा आईच्या किंवा वहिनीच्या घरी मस्त रेसिपी अशा तयार करतील ते नक्की दाखव. आणि आपलं चॅनल जेव्हा हे सुरू झालं, ज्या पद्धतीने ग्रो झालं, त्यावेळेस जास्तीत जास्त मी रेसिपीज दाखवलेल्या आणि ते जे मंडळी आहेत त्यांना त्या गोष्टी बघायच्या आहेत. सो त्यातले तुम्ही पण असाल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जर कोणी नवीन असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आणि सध्या इकडे बघा प्रांजू आहे, इकडे प्रज्ञा आहे.
हॅलो. हाय.
सध्या सुट्टी पडली ना, स्कूलला सुट्टी,
हा. सुट्टी.
क्रिसमसची सुट्टी पडले, निवांत आहेत घरी. तर मग म्हटलं तुम्हाला चला रेसिपी पण दाखवूया, घरी मस्त बेत बनतोय आणि आज fish खाण्याचा दिवस आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला रेसिपी पण शूट होईल आणि तुम्हाला बघायला मिळेल. चला या बाजूला बघताय तर हे आहेत बांगडे.
हम्म.
बाजारात गेलो सकाळी, मस्त ताजे ताजे बांगडे आणलेत आणि असे कटिंग करून आणलेत. तर घरी येऊन जास्त काय साफ करायची गरज नाही, साफ पण करून झालेत का.
हम्म.
इकडे बघताय वर्षा आहे.
हो, साफ करून झालं. हां,
सो आज आपण काय करणार आहोत, कालवण ना.
बांगड्याचं कालवण आणि थोडेसे फ्राय करू खायला.
ओके, तर फ्राय पण करणार त्याच्यामध्ये.
हम्म.
सो बघताय एकदम ताजे बांगडे आहेत आणि बांगडे चांगले ओळखायचे कसे, तर इकडे आपल्याला कल्ल्यावरून समजतं कसे आहेत ते. हे बोंबील पण आहेत, कट करून घेतलेत, एवढ्या साईजच्या बरोबर आहेत.
हम्म. तीन करू याचे.
हां, इकडे वर्षा कटिंग करून घेते. ताजे आहेत ना एकदम.
हो,
आज तुझ्या आवडीचा काहीतरी बनणार आहे, फिशी एक घास सरस.
मसाला आतमध्ये चांगला शिरेल.
थंडीत ना बांगडे जास्त येतात गावी, तर सध्या मांदेली लेप पण खूप येत आहेत.
हम्म.
एक टाइम येईल तेव्हा नंतर कोलिम खूप येईल, टनामध्ये येतो कोलिम खूप येतो कोलिम.
हो, कोलिम ना मे महिन्यातच
<laughs> आता नाही, आता फेब्रुवारीपासून सुरुवात होईल. आंबे झाले ना कैऱ्या, सुरुवात होते.
कैऱ्या झाला की येते. हे थोडे फ्राय करायचे आहेत ना बांगडे, त्याला थोडीशी पेस्ट बनवते.
लसूण आणि कोथिंबीर
हम्म, हम्म.
आणि सर आलं पण घेतलंस काय?
आलं थोडंसं. हो
आपण दोन्ही पद्धतीने घालतो, कधी कधी बिना वाटणाचं पण करतो.
हां, बिना वाटणाचं पण घालतो. ते ते गावच्या पाण्यातच छान होतं.
का माहिती आहे, गावच्या पाण्यात छान होतं, कारण ते का पाणी हाड असतं.
हां हां,
तर मुंबईला तसं करायला गेलो ना बनतं तसं, पण ते पाहिजे तशी टेस्ट येत नाही.
बनतं. हां,
तरी पण आम्ही जरी घाई असेल ना तरी करतो, असं काय नाही, करतो ते पण तसं.
थोडासा वेगळा होतो. करतो कधी कधी, असं नाही करत नाही. ह्याच्यात मजा वेगळी आहे. ठेसा.
ह्याच्यामध्ये मसाले घेतले, हळद, धना पावडर, घरगुती मसाला, fish फ्राय मसाला. आणि हे आमचं गावाहून आणलेलं आगळ आहे, मस्त घट्ट आगळ आहे. दोन बॉटल होत्या, त्यातली एक बॉटल संपली आता, चालूच असतं ते एकदम स्ट्रॉंग.
पिंक पिंक कलर आहे एकदम.
तेवढं लागणार आहे.
नाही घेतलंय फक्त.
अच्छा, थोडं ह्याला थोडं रस्स्याला पण लागेल ना. ठेचा घेतली इकडे, ठेचा आगळ्याच्यामध्ये मिक्स केला.
आंबट पण आहे याला.
छान होईल एकदम. मीठ लावल्यामुळे जिरतं चांगलं आतमध्ये. हे निखाऱ्यामध्ये पण मस्त होतं.
चुलीत घालायला
हम्म.
मसाला चांगला आतमध्ये सार चिरी जरा मोठीच मारली मी. नंतर फ्राय करताना थोडा लावू शकतो नंतर.
आता हे ठेवूया मॅरिनेट करायला. मॅरिनेट पंधरा वीस मिनिटामध्ये मस्त होऊन जाईल. चाललंय कालवणाची तयारी, बांगड्याचं कालवण आहे, इकडं भारी लागतं ना हे. बांगडा fish आहे ना, ऑल टाईम फेवरेट आहे बऱ्याच जणांचं. हां.
ह्याला आपण आहे ना मसाले का लावून ठेवतोय, कारण तोपर्यंत आतमध्ये पण चांगला मुरेल मीठ मसाला.
आणि मच्छीचं एक आहे, आईने आम्हाला टिप्स दिले, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी हळद वापरायची असते.
हां, हळद जास्त घालतात आई आमच्या.
हां, आणि ती तुम्हीसुद्धा टिप्स वापरू शकता.
हो,
थोडीशी हळद घालायची, जास्त हळद बऱ्यापैकी.
आईची हळदच जास्त असते आमची.
तर हे थोडंसं पाणी शिंपडून मसाला मीठ घालून जिरत ठेवायचं आहे. याचं कालवण बनवायचं ना. साईजने बांगडा मोठ्या साईजचे होते, खारवलेले बांगडे पण मस्त वाटतात त्याला. आता हे बांगडे जास्त सीझनमध्ये भरपूर आहे ना की खारवतात गावाला.
खारवून ठेवतात मग ते सुकवून
आपण आता सुकट विकतो त्यावेळेस बरेच जण बांगड्याची पण इन्क्वायरी करतायत.
करतायत. हो.
तर बघूया, जमलं तर बांगडे आणायचा प्रयत्न करू. पण बांगडे कसं ते थोडं त्याला पाणी निघतं, सुटतं ना, बघूया कसं काय.
सुकलेलं तसे ठेवतात पण पहिले लोक गावाला ते पावसाळ्यात भरून ठेवायचे.
ते खूप सुकवलेले असतात, फ्रेश असतात, त्याला पाणी सुटतं.
हां, कांदा, हं,
खोबरं, कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर याचं वाटण करायचं आहे.
कांद्याचे छोटे छोटे तुकडे करते. आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं सगळं, कच्चंच वाटायचं आहे. ठीक आहे. आलं पण घेतलं आहे, लसणाच्या पाकळ्या,
आलं लसूण थोडे थोडे घ्यायचे, खोबरा कांदा बऱ्यापैकी जास्त घ्यायचा.
हं. अर्धी कवड खोबऱ्याची घेतले आणि कोथिंबीर, कोथिंबीर बऱ्यापैकी घेतले.
कॅमेरा मारत.
फोडणीसाठी लसूण. स्टीलची कढईला गोल गरम होते.
वाटणाची फोडणी केली आता इकडे.
हं.
खोबऱ्याचा मारा जास्त, कोकणामध्ये जास्त खोबरं वापरतात वाटणाला, आणि इथेच घाटावरती गेलो तर शेंगदाणा वापरतात.
हो, कारण ते त्यांच्या तिकडे शेंगदाण्याचं पीक येते ना.
गुळ शेंगा जास्त होतात.
हं. कोकणामध्ये नारळ जास्त आहेत. भाजू दे चांगलं थांबा.
कलर चेंज झाला पाहिजे, डार्क झाला पाहिजे, कारण की आपण भाजलेला नाही ना खोबरा, तो ह्याच्यामध्ये फोडणीला घाई नाही करायची.
हां, म्हणजे तेल चांगलं सुटतं. हां, त्याला क तरी छान येते मेन म्हणजे हे वाटण भाजलं ना आपण तरी छान येते.
कालवण बघूनच कोण बोलायला मस्त झालंय, पाहुणे मंडळी खुश होतील.
हां, खुश होणार एकदम.
आता मसाल्यांची कमाल, हळद,
हळद पावडर. आपल्याला कालवण जरा जास्त बनवायचं ना, म्हणून त्या अंदाजे मी मसाले घालते.
घरचा घरचा मसाला.
बेडगी मिरची घालते थोडी कलरला.
मच्छीमध्ये बेडगी मिरची पाहिजे.
हां
पावडर आहे ना, fish curry किंवा बेडगी मिरची पावडर वापरायची.
हां,
बेड बेड fish करीमध्ये बेडगी मिरची जास्त असते.
थोडं आगळ घालू, थोडं आगळ घालूया. थोडं पाणी घातलंय आणि आता उकळी यायला सुरुवात होईल. कलर पण मस्त येईल, त्यानंतर तर्री येईल. थोडं कळवून देऊया, झाकण ठेवतोय.
उकाळे आले छान
छान मस्त उकळी आले आणि कलर बघ किती भारी वाटतंय. आता यावेळेस घालणार आपण
बांगडे.
बांगड्याचे तुकड्या मस्तपैकी. आता बांगड्या आतमध्ये वरून घातलेत आणि तुम्ही बघू शकताय कलर बघ किती मस्त आलाय. हे मसाल्यांची कमाल असते आणि घालण्याची पद्धत एकदम परफेक्टली असं बांगड्याचा आपला रस्सा बनणार आहे.
मीठ घालून घेऊया.
सोबत मीठ घालून घेऊया. छान आता उकळी येते बघा या साईडने.
कोकम घालू की आगळ घालू?
आगळ घातलंय थोडं, थोडं कोकम घालूया. एक नंबर बनते.
तर शिजू दे थोडा, त्याला झाकण मारून ठेवूया.
हम्म उकळी उद्या झाकण मारून ठेवूया. एक पंधरा मिनिटात होऊन जाईल. मंद आचेवरती शिजवूया, छान तयार होईल.
हां, पाणी बस ना एवढं?
हम्म पाणी बघ जरा, किती पंधरा मिनिटांनी होऊन जाईल.
दहा पंधरा मिनटं शिजेल.
तोपर्यंत फ्राय करूया का.
फ्राय करून घेऊया ते.
रवा, तांदळाचं पीठ आणि थोडंसं मसाला मीठ असं घालून हे फ्राय करायसाठी तयार केलं आहे मिश्रण. फ्राय करतोय आपण आता. इकडे तवा ठेवलाय तापायला, तेल घातलंय.
बांगडा थाली
घरी बांगडा थाळी किती खाऊ शकतो पोटभर.
आज घरच्या घरी झाले बांगडा थाली.
आज घरच्या घरी बांगडा थाळी. बांगडा लवर कोण आहे त्यांनी सांगा कमेंट करून बाबा. काय काय जसे असतात फेवरेट, मला हेच मच्छी आवडते.
बांगडा खाणारे बरेच लोक आहेत.
बांगड्या खाणारे भरपूर लोक आहेत. हां, स्वस्तात मस्त. हां, स्वस्त पण मिळते आणि टेस्ट पण चांगली असते.
चांगले असते, एवढं काही नाही, चांगले असते.
हम्म.
त्यात मांदेली पण एक नंबर असते टेस्टला.
मांदेली पण बेस्ट टेस्टला असतात, स्वस्तात मस्त.
आपण म्हणतो छोटी असते बारीक, पण टेस्टला एक नंबर मांदेली.
हम्म.
लास्ट टाइम आम्ही आणले होते, एवढं नव्हता केला, फ्राय केले होते, काय झाले होते, मस्त झाले पूर्ण फ्राय, कुरकुरीत डीप फ्रायमध्ये केले.
हम्म. एक नंबर झालेले. हा हा एक नंबर मस्त आवरण लागले चांगला, चिपकले व्यवस्थित. असं झाला पाहिजे बांगडा.
त्याला बोलतात बांगडा फ्राय.
हे ते त्याच्यामध्ये आपण ते लसूण आलं वगैरे टाकतो, ते ठेचा चांगला खाताना मस्त लागतं.
हम्म, तो पण आता चव लागतो त्यामध्ये.
चांगलं शिजू दे त्याला पूर्ण आतमध्येपर्यंत मोठं तोपर्यंत बघूया रस्सा.
छान शिजू द्या, एकदम स्लोमध्ये शिजू द्या. गॅस फास्ट नाही करायचा यावेळेस, कारण की करपतो वरचं आवरण आणि आतमध्ये कच्चा राहतं.
वरती करपेल मग आतमध्ये शिजणार नाही. हा
हम्म. आणि इकडे आपलं ग्रेव्ही बघा किती मस्त, रस्सा बघा किती भारी झालाय, कलर पण मस्त आलाय. मसाला तुम्हाला fish curry हवा असेल आपला तर ऑर्डर करू शकता. चला शिजला ना
शिजलं. हम्म. झालं ना.
बांगडा, थोडा कडक होतो नंतर शिजल्यावरती, नरम असतो ना तसा कापायच्या वेळेस.
हम्म. आता कोथिंबीर घालूया त्याच्यामध्ये थोडीशी.
हम्म. इकडे झाला फ्राय. खोबऱ्याचं काय करतो?
आईची काय धावा धावा आहे, आईची काय धावा धावा आहे.
खोबऱ्याचं काय करतेस?
नाही, ह्या खोबरा किसाय जात आहे.
म्हणजे सोलकडी करायची काय?
सोलकडी सोलकडी कुठं नाही.
वाटणाला कामाला येईल.
हा वाटणाला कामाला येईल ना म्हणून हा किसून ठेवताय.
सध्या नारळ खूप आहेत, गावावरून नारळ आणलेत.
हा हो, ते आता आत्ताच चाललं ना पाणी.
किसून ठेवायचं फ्रीजमध्ये, म्हणजे भाजीला वापरू शकतो.
हम्म. इकडे ही तयारी केली आपण, बोंबील सुद्धा खाणार आहोत. बोंबील कांदा टोमॅटो आणि अशा मिरचीमध्ये मस्त बनतात, तर तेच आज बनणार आहे. बोंबील पण असणार आहे तोंडी लावायला. कांदा टोमॅटोची फोडणी चांगला शिजल्यावरती थोडासा नरम झाला की इकडे मसाले घरगुती
तिखट थोडं जास्तच वाटलं.
स्पायसी करायचे,
हम्म.
अंदाजाने पाणी घालायचं. हे थोडंसं सुक्या टाईप करणार आहे. जे बोंबील आहेत ना, बोंबील म्हणा किंवा कोळंबी, अशी कांदा टोमॅटो मस्त होते, सुकी घालायची थोडीशी. आणि हे कोकम, गावाकडचे कोकम हे महत्त्वाचे आहेत, त्याच्यामुळे तर आणखी मस्त आंबटपणा येतो.
गावी असलं का गावचे व्हिडिओ करतोच आपण, पण आता सध्या
गावचे व्हिडिओ भरपूर, हां आम्ही सुद्धा मिस करतो ते दिवस गावचे, चुलीवरती जेवणाचे.
सध्या मुंबईला आहोत ना, सगळं बघायला लागतं.
हां, फायनली बोंबील ॲड केले आणि आता हे चांगले शिजणार लगेच.
आता ह्याला जास्त हलवायचे नाही.
चेक करतो हा किती पाणी सुटलंय काय, अजून थोडा वेळ लागेल, पण मस्त असं आंबटपण असा एकदम त्याचा दरवळ सुटलाय.
बोंबील शिजत
म्हणजे आपण कोकम घातलं ना, गावचे कोकम स्ट्रॉंग आहे एकदम.
झाले ते बोंबील, बंद करा.
बंद करू गॅस, झाकण ठेवू ना.
हम्म. हम्म.
वर्षाच्या आजच्या स्पेशल रेसिपी आहे बांगडा कालवण फ्राय.
बांगडा कालवण फ्राय.
बघा इकडे बांगड्याचं कालवण मस्त होत आहे, कळ येतोय इकडे बघा, छानपैकी शिजतंय. आणि इकडे फ्राय पण बनतंय बघा. पण एका साईडला इकडे बघा बोंबील मस्त एकदम आजचा बेत आहे. इकडे कोथिंबीर घालून घेतली आता,
गॅस थोडासा फास्ट केला की थोडा कमीच राहू द्यायचा.
थोडासा गॅस परफेक्ट झाला एकदम, मस्त शिजतंय. बांगडा एकदम मोठ्या साईजचा आहे आणि छान बनतोय. तांदळाच्या भाकरीसोबत एकदम मस्त लागते. रस्सा एकदम भारी, वा मस्त झाला, एक
बोंबलाचा पण रस्सा भारी झालाय.
बांगड्याची रस.
नंबर झालाय ना.
बोंबलाचा पण रस्सा भारी झालाय.
होमला ना
हम्म, लय भारी झालाय बोंबलाचा.
बोंबील फ्रेश असली ना मच्छी का मग छान होते.
हम्म.
प्रांजू कसं आहे?
मस्त.
प्रांजू पण बसलाय जेवायला इकडे, आम्ही सगळे बसलोय.
बोंबील फ्राय रस्सा एक नंबर होतो तो बोंबलांचा.
हम्म.
हम्म.
तर या जेवायला.
दे तुकडा पर्यंत.
एक नंबर असा बेत झालेला आहे बांगड्याचं कालवण. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एवढी जबरदस्त अशी रेसिपी बनेल ना, तुम्ही नक्की ट्राय करा, या पद्धतीने बनवा. आणि तुम्ही कशी बनवता रेसिपी ती पण कमेंट करून सांगा. काय कायची पद्धत वेगळी असते, म्हणजे आम्ही अशा पद्धतीने बनवतो, हो ते सुद्धा welcome आहे. तुम्ही मला सांगा, नेक्स्ट टाईम तशा पण प्रकारचा आम्ही करायचा प्रयत्न करू. तुमची एक प्रतिक्रिया जरूर होऊन द्या. Bye bye
Bye bye.
bye, see you.
Bye. Bye.
Bye.